आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला जाणाऱ्या ट्रेनचं स्वागत मूर्तिजापूरचे आमदार हरीश पिंपळे यांच्या वतीनं करण्यात आलं. या विशेष ट्रेनमुळे वारकरी आणि भाविकांना पंढरपूरला जाणं सोपं झालंय. आषाढी स्पेशल नागपूर मिराज ट्रेन अमरावती पंढरपूर मूर्तिजापूर इथं आली असता मूर्तिता मूर्तिजापूर स्टेशन मास्टर नरेश वानखडे साहेब, booking office P P Kulkarni साहेब, T C Akshay Raut, R P F staff Akshay Mahalle, constable Sandeep Tayde, Sachin Gupta यांचे शाल पुष्पहार देऊन आमदार साहेब यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला आणि ट्रेनमध्ये भाविक भक्तांना पाणी, बिस्किट, फळं वाटप करण्यात आली. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा धार्मिक सण आहे. या दिवशी वारकरी मोठ्या संख्येनं पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात. त्यावेळी भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर आणि तालुका मोठ्या संख्येनं पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. कमलाकर गावंडे शहराध्यक्ष, हर्षल साबळे, राम जोशी, अविनाश यावले, रितेश भास्कर तालुकाध्यक्ष, नंदू राऊत तालुकाध्यक्ष, प्रशांत ठाकरे, श्याम हेंगड, राहुल तिडके, सुधीर दुबे, गजानन नाकट, दिगंबर सरदार, रोहित आवलवार, निलेश वानखडे, नितीन ठाकरे, सचिन देशमुख, राजू हांडे, आरिफ भाई, राहुल अग्रवाल, सतीश शर्मा, अमोल प्रजापती, जितेश चौधरी, राहुल पाटील, प्रवीण लोकरे, पप्पू मुळे, निखिल ठाकरे, माजी नगराध्यक्ष मोनालीताई गावंडे, राधाताई तिवारी, युवा शहराध्यक्ष राहुल गुल्हाने, गोपाल शर्मा यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
परमपिता पांडुरंग, गोरगरीब शेतकऱ्यांचा, मोलमजुरी करणाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा देव. आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले, कोणी गाड्याने गेले. अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं. यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साहानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा, टोपी, बुक्का, हार देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांना फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला, गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला. आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्तर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आज परमपिता पांडुरंग उद्या आषाढी निमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. पंढरपुराला तर आज जाणं झालं नाही, पण या भाविकाचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हाला सगळ्याला वाटत आहे. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिका विठ्ठल हरी ज्ञानदेव तुकाराम. पंढरीनाथ महाराज की जय.
प्रतिनिधी अहम रजा, N T V news, Murtijapur.